हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पातळ पोह्यांचा चिवडा. साधारण अर्धा किलो पोहे आहे. आपण ते स्टीलच्या चाळणीने चांगले चाळून घ्यायचे आहेत. मी चाळून घेतलेले आहेत आणि त्यासाठी साहित्य आहे एक वाटी डाळ्या, शेंगदाणे, बेदाणे, काजू आहे, पीठ मीठ आहे, तीळ आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, पिठी साखर आणि खोबऱ्याचे काप आहे. आपण आता पोहे परतून घेऊया छान. ही कढईला असं तेल सगळे बाजूनी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पोह्यांना आपण तेल लागलं जाईल आपलं. त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत पोह्यांना लागण्यासाठी आणि थोडी हळद घालणार आहोत. आता आपण यामध्ये पोहे घालू. मंद गॅसवरच आपल्याला पोहे परतून घ्यायचे आहे. कढई गरम करून नाही टाकायचे, कारण आपले पोहे लवकर ऑकसतात. असं पातळ पोह्यांचा छान आपला चिवडा व्हायला पाहिजे आणि पोह्यांचा चुरा पण नको व्हायला. यासाठी आपण गरम कढईत नाही जास्त पोहे, तापलेल्या कढईत पोहे टाकू नये. जाड कढई जाड बुडाची घ्यायची आहे, म्हणजे आपले पोहे करप लागणार नाही खाली. आता आपण हे चांगले असे भाजून घेणार आहोत. गॅस मीडियम बारीक आहे, अगदी मंद गॅसवर आपल्याला पोहे भाजायचे.
असे आपण एक दहा मिनटं पोहे भाजून घेणार आहोत. हे बघा आपले असे पोहे परतून झालेले, हे बघा खुसखुशीत झाले आणि असे कडक झाले छान. पोहे झाले की नाही हे कळायचं आपण. आणि पोहे झाले की नाही हे आपल्याला कळण्यासाठी पोहे आपल्या शेकल्यानंतर असे फुलून येतात आणि हे बघा छान चुरतात. आता आपले पोहे झाले, आपण फोडणी घालू चिवड्याला. आपण आता तेल टाकलेलं आहे, आपण शेंगदाणे भाजून घे तळून घेणार आहोत. शेंगदाणे छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. हे शेंगदाणे असे फुटत आले की आपले गोल्डन ब्राऊन झाले की आपण ते काढून घेणार आहोत. हे बघा आता आपण काढून घेणार आहोत. हे आपण पोह्यांवर टाकून घेणार आहोत. आता आपण डाळ्या घालणार आहे. एक वाटी डाळ्या घेतलेल्या आहे. ते भाजलेलंच असतं, जास्त आपण त्याला भाजायचं नाही, नाही तर त्याची चव कडवट लागते.
आता आपण डाळ्या काढून घेणार आहोत. आपण कमी तेलात हा चिवडा करणार आहे, जेणेकरून आपला चिवडा तेलकट होणार नाही आणि खाली तेल राहणार नाही त्याच्या. आता आपण खोबरं तळून घेणार आहोत. खोबऱ्याचे अगदी बारीक पातळ काप केलेले आहेत मी, ते लगेच काढून घेणार आहे. ते बटाट्याचं आपण बटाटे किसतो त्या किसणीने मी खोबऱ्याचे अगदी पातळ काप करून घेतलेले आहे. खोबरं झालेलं आहे, आता आपण ते काढून घेऊया. तेल असं नितळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काजू हे करणार आहोत, परतून घेणार आहोत. काजू थोडे परतले की त्यात आपण बेदाणे घालणार आहोत. बेदाणे भाजायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण पहिले काजू परतून घेतले. आपण बघा एवढ्याशा तेलातच हा सगळा मसाला आपण करून घेणार आहोत. सगळे पदार्थ तळून घेणार आहोत.
आता आपण मिरची टाकणार आहोत. मिरची या ठिकाणी लक्षात ठेवायचं, मिरचीला आपण थोडंसं तेल टाकूया, कारण मिरची मिरची चांगली तळली गेली पाहिजे, नाहीतर मिरची नरम राहिली ना तर मग तुमचे पोहे नरम पडण्याची, चिवडा नरम पडण्याची शक्यता. त्यातमध्ये थोडं आपण मीठ टाकणार आहोत, त्यामुळे दाताखाली अग मिरची आली तर ती तिखटपणा नाही जाणवणार. मिरची चांगली या ठिकाणी फ्राय करायची आहे, जेणेकरून आपला चिवडा मऊ नाही पडणार. या ठिकाणी आपण हळद घालणार आहोत. एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे. बघा मिरची छान आपली तळली गेलेली आहे, आपण ती काढून घेऊया. कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता पण छान आपण मऊ करून घेणार आहोत. थोडंसं तेल घालूया आपण या ठिकाणी. कढीपत्ता पण कडक करायचा चांगला, म्हणजे आपला चिवडा मऊ. आपला हा चिवडा रेडी आहे. टेक्निकल प्रॉब्लेममुळे माझा तो मधला व्हिडिओ स्किप झाला आहे, तरी आता त्यानंतर मी हा चिवडा केलेला आहे. बघा खूप छान झाला आहे, कुरकुरीत आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा पोहे खूप छान आवाज येतोय बघा, असं कुरकुरीत झालेला आहे, खूप सुंदर झाला आहे टेस्टला पण. या प्रकारे तुम्ही चिवडा करून बघा. आणि तेल पण माझ्या हाताला बघा तुम्ही, तेल पण लागत नाही आहे, अजिबात तेल नाही लागत आहे. हे तेलकट होणार नाही, त्यामुळे त्याचा वास पण येणार नाही, तेलकट नाही आहे. आणि पोहे असे छान आकसले नाही आहे, कुरकुरीत झालेले आहे. आपला पातळ पोह्यांचा टेस्टी चिवडा रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन रेसिपीसह भेटूया. धन्यवाद.